WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शिरोली एमआयडीसी येथील महिंद्रा कुरियर ऑफीसची घरफोडी उघड. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडीत यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर यांना घरफोडी रेकॉर्डवरील आरोपी तपासून गुन्हे उघडकीस आणणेबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर यांनी तपास पथक तयार करून तपास सुरू केला असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार राम कोळी, शुभम संकपाळ, सागर माने, सोमराज पाटील, लखन पाटील, परशुराम गुजरे यांनी केलेल्या तांत्रिक तपासान्वये शिये येथील महिंद्र कुरियर ऑफिसमध्ये केलेली घरफोडी ही तेथील कामगार पंकज यांनीच केली असल्याची खात्री झाली. त्यामुळे तात्काळ पंकज यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव पंकज कुंतीलाल कल्याणकर, वय 23 वर्ष, राहणार RK नगर पाचगाव कोल्हापूर असे सांगितले. त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले. त्याचेकडून रोख रक्कम रुपये 3,06,000 रुपये हस्तगत करण्यात आले आहेत. त्याने आणखीन काही गुन्हे केले आहेत काय याबाबत त्याच्याकडे तपास सुरू असून त्यास पुढील कायदेशीर कारवाईकरिता शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणेस हजर केले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, राम कोळी, सागर माने, सोमराज पाटील, लखन पाटील, शुभम संकपाळ, परशुराम गुजरे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.